उन्हाची साय पांघरून घरं निमूट बसली होती. रात्रपाळीच्या आळसावलेल्या कामगारागत झाडं पेंगत उभी होती. उंबऱ्याआड कुठं आडोशाला बायका बसल्या होत्या. केसातला वाढत चाललेला गुंता तटातट तोडण्याचा काही जणी प्रयत्न करीत होत्या. पलीकडं मुलं खेळत होती. त्यांचा भातुकलीचा खेळ रंगत आला होता. छोटी छोटी भांडी, ताटं, वाट्या, पिवळ्या धम्मक लिंबोळ्यांचे ढीग, गुलमोहराची रक्तवर्णी फुलं, काही काड्या, थोड्या चिंध्या मुलांनी कुठून कुठून गोळा करून आणल्या होत्या. या खेळणाऱ्या मुलामुलींमध्ये कोणीतरी एक जण आई होती, एक जण दादा, ताई, भाऊ, आजी, बाबा सारेच होते. दादांना कामावर जायची घाई होती. आई स्वयंपाक करण्यात गर्क. कोणीतरी शाळेला जाण्याची तयारी करत होती. एक जण तिचं दप्तर भरून देत होता. आजी बाबा खूप लहानग्यांना गोष्टी सांगत होते. एकाला मात्र खरोखरीच भूक लागली होती आणि तो रडत होता. एक धिटुकली त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करीत होती. तो जोर जोरात रडत होता. ती त्याला भातुकलीचा खेळ समजून हसत होती, समजावत होती. उन्हाची साय घट्ट होऊ लागली होती. झाडं आता आमरण उपोषणाला बसल्यासारखी दिसत होती. बायका एकमेकींच्या केसातला गुंता तोडून तोडून कंटाळल्या होत्या. केसाचे तोडून तोडून ठेवलेले पुंजके वाऱ्याच्या हलक्याशा झुळकीनं उडाले तशा बायका कुतूहलानं त्याकडे पाहू लागल्या. झुळकीची हळूहळू वावटळ झाली. गोल गोल फिरत धुळीशी फुगडी खेळून ती वरवर आभाळात गेली. निळभोर आकाश काहीसं धुरकटलं. बायांनी आभाळाकडे पाहिलं. त्यांना दूरवर कारखान्याची चिमणी दिसली. एरवी नटवी वाटणारी ती चिमणी विधवा बाईगत उजाड दिसत होती. निळ्या स्वच्छ आकाशावर नेहमी धुराच्या गुळण्या टाकणाऱ्या चिमणीतून गेल्या कित्येक महिन्यांपासून थुंकल्या एवढाही धूर बाहेर पडला नव्हता. जाता जाता एखादा चिमुकला ढग कुतूहलानं त्या चिमणीच्या तोंडाशी डोकावून पाही, तेव्हा त्याला तिथं एक टपोरा कोळी जाळं विणताना दिसे. बायकांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला. कारखान्याच्या चिमणीकडे पाहून त्या हळव्या झाल्या. स्वतःशीच म्हणू लागल्या, बाई ग, काय झालं तुला? हसायचीस, बोलायचीस आणि आता वैरीण का ग बनलीस बाई? का रुसलीस ग? सांग, का बंद पडलीस ग? तुझ्या आश्रयाला आलो आणि तूच अशी पाठ फिरवतेस. काय करावं आम्ही? सगळा भणका झाला संसाराचा. कच्ची बच्ची वाऱ्यावर आणि माणूस रस्त्यावर.
हा डाव कसा सावरू ग आम्ही? सांग काय करू, कुठलं व्रत करू? बायकांचे डोळे पाण्यानं भरून आले. त्यांनी एकमेकींकडे पाहिलं. प्रत्येकीच्या व्याकुळ डोळ्यात बंद पडलेल्या कारखान्याची उजाड चिमणी उभी होती. पदरानं मग त्यांनी आपापले डोळे पुसले. एक जण वृद्ध आवाजात म्हणाले, काल किती लागलं ग त्यांना, सुजलंय सार. आणि आमच्याकडेही पोटरीवर लाठीचे वळ ग हिरवे गार, भावत नव्हते मला. आई बाई, यांचा तर थोडक्यात डोळा वाचलाय ग. घोषणा द्यायला होते हे, रात्रभर घसा दुखला ग त्यांचा. वीट आलाय बाई या संपाचा. असं किती दिवस चालायचं कळे ना बाई. आज काय होतंय आणखी देव जाणे. आज तर मालकाच्या बंगल्यावर मोर्चा आहे म्हणे. आजचं जरा अवघडच दिसतंय पण आमचे हे सांगूनही पण सुरा घेऊन गेलेत बाई. हा एवढा असं. आणि बाई रात्री काय काय घाणेरडं बोलले मुलांसमोर, ऐकवत नव्हतं अगदी. मालकाच्या बायकोला ना म्हणे. मग ती एकीच्या कानाशी लागली आणि वाक्य पुरं केलं. ती बाई चेटकीण हसावी तशी फिसकारली आणि तिनं पुन्हा जवळ बसलेल्या एकीला ते सांगितलं. मग ती पुन्हा तिसरीच्या कानाशी कुजबुजली, चौथी, पाचवी, करत करत मग साऱ्याच बायांना ते वाक्य कळालं आणि खूप चेटकिणी हसत असल्यासारखं वाटू लागलं. उन्हाची साय थरथरू लागली. मरणासन्न झाडांची पानं या बायकांच्या हसण्यानं शहारली. भातुकलीचा खेळ खेळणारी मुलं कावरीबावरी झाली. भातुकलीच्या खेळामधली आई मग मोठ्यानं म्हणाली, छोटे ग, आटप चल, त्यांचा डबा भरून दे, त्यांना कामावर जायचे आता. छोटी काही उठली नाही. तिला वाटलं दादांना कसलं आलंय काम, त्यांची कंपनी तर बंदच आहे. माझे खरोखरीचे दादा तरी कुठं जातात कामावर. छोटी म्हणाली, ये ए खेळातली आई ग, त्यांना कसलं आलंय काम, त्यांची कंपनी तर बंदच झाली नाही का? भातुकलीचा रंगत आलेला खेळ मग तसाच थांबला. मुलं आता म्हणू लागली, खरंय छोटीचं, आमच्या दादांची कंपनी बंद बंद. खेळात पण तसंच पाहिजे हं. खेळातली आई साऱ्यांना गप्प करत म्हणाली, अरे असं काय रे करता, मी करू तरी काय?
खेळातली आई खरं खुरं रडकुंडीला येऊन म्हणाली, मग आपण आता खेळायचं तरी काय रे? आपण ठिकरी खेळूया, चालेल? कुणीतरी सुचवलं. ये बायल्या, पोरींचा खेळतो, एकजण फिसकारला. मग मुलं आपापसातच ठरवू लागली. लपाछपी नको, एवढ्या उन्हात. दुकान दुकान नको रे, खाऊ कुठे आपल्याकडे. विटी दांडू नको, कालच तर खेळला. दुसरं सांगू? त्यांच्यापैकी एक जण भस्कन म्हणाला, नवा खेळ खेळू. मुलं स्तब्ध झाली. कोणचा रे, कोणचा रे? सांगणारा काही क्षण थांबला आणि म्हणाला, मोर्चा मोर्चा. मुलं आनंदली. मोर्चा मोर्चाचा खेळ अगदीच नवा होता. सर्वांनी जल्लोष केला. मोर्चा मोर्चा खेळूया, चला मोर्चा मोर्चा खेळूया. ए, ए मोर्चाला काय काय लागतं रे? एक चिमुरडी म्हणाली. त्यात बाळपण असतं का रे? एक इटुकली म्हणाली. गप ग, आम्ही सांगू तसं करायचा. जा दगड गोळा कर बरं. मी रे काय करू? तू तू ना रॉकेल घेऊन ये जा. थोडंसं रॉकेल आण आणि पेटी पण आण जा. तू रे जाड्या, तू पोलीस बरं का, जा काठ्या घेऊन ये. गुपचूप. जाड्या उड्या मारत पळाला. कुणीतरी लगेच सुचवलं, ए माझ्याकडे ना बंदूक आहे टिकल्यांची, आणू मी? मग मी साहेब होईन बरं का, गोळी मारेन ढिशाव ढिशाव. जा जा आण. मी पुठ्ठ्याची तलवार आणू का, नाहीतर भाजी कापायची सुरी? आण आण, काही पण आण. टाकीजवळ जमा सगळे, या सगळ्यांना घेऊन या. मोर्चाला गर्दी लागेल गर्दी, खूप खूप गर्दी. मुलं तशी पांगली. कुणी दगड गोळा करू लागली तर कुणी रॉकेलसाठी बाटली शोधू लागलं. कुणी घरातून गुपचूप सुरी आणली. काही निकाठ्या, काडेपेटी असं बरंच काही. आणखी एका शहाण्यानं तर दोन काठ्यांच्या मध्ये रुमाल बांधला आणि कोळशानं त्यावर गिचमिड असं काहीतरी लिहिलं. तो मोर्चाला बोर्ड लागतो ना, तो आणि त्याचेच वडील बनवायचे. मग सारे जण उत्साहानं मोर्चाची तयारी करू लागले. मुलांचा गलका कमी झाला तसा बायांना निवांतपणा मिळाला. त्यांनी बसल्या बसल्या जागेवरूनच मुलं खेळत होती त्या जागेकडे पाहिलं. भातुकलीचा अर्धवट टाकलेला खेळ कोमेजून गेला होता. उखडलेल्या अंगणातून घाईनं दाणे टिपून चिमण्यांचा थवा उडून जावा तशी ती जागा भकास दिसत होती. आईची साडी, दादांचे बूट, लिंबोळ्याचे ढीग, गुलमोहराची रक्तवर्णी फुलं, चिंध्यांच्या बावल्या, पाण्याची भांडी, दोन छोट्या डबडींचा बनवलेला तराजू काटा असं सारं काही इतस्ततः पडलेलं होतं.
त्या विस्कटलेल्या खेळाकडे पाहून बायकांचे डोळे भरून आले. त्यांनी दूरवर चिमणीकडे पाहिलं. घुमणाऱ्या बाईनं हात वरती करून आकांत करावा त्याप्रमाणे चिमणी दिसत होती. बाया म्हणाल्या, आमचा पण संसार असाच विस्कटला ग बये तू. चांगलं चाललं होतं, मग मध्येच काय झालं असं? सोन्यासारखी माणसं बाई उन्हातान्हातून काळवंडतात, उपोषणं काढतात, मोर्चे काढतात, लाठ्या खातात, शिव्या देतात. तोंडातून कधी वाईट वाकडा शब्द नाही निघायचा आणि आताशा तर शिव्याच ग नुसत्या, मालकाला, त्याच्या बायकोला, त्याच्या पोराला, आणखी कुणा कुणाला. बायकांसारखा तळतळाट करतात बाई एवढी पहाडासारखी माणसंही. बाया मग आपापल्या नवऱ्याच्या बदलत्या तऱ्हा सांगू लागल्या, काळजी करू लागल्या, काळवंडू लागल्या, बोलता बोलता पेंगू लागल्या आणि मग पेंगता पेंगता लवणल्या. उन्हाची साय आता रबरासारखी टम्म ताणली गेली होती. सर्वत्र सुन्नसा शुकशुकाट होता. एखादं तहानलेलं पाखरू झाडावर येऊन विसावं आणि धुमसणाऱ्या झाडाची धग सहन न होऊन क्षणभरानं लहलहा उडून जाई. पलीकडे कोपऱ्यावर एका छोट्याशा मैदानवजा जागेत पोरांचा मोर्चा मोर्चा खेळ सुरू होण्याच्या तयारीत होता. मुलांनी दोन चार गट केले होते. एक मोर्चावाल्यांचा, एक पोलिसांचा, आणखी एक गट बघणाऱ्यांचा आणि चार पाच जणांचा मालक गट होता. प्रत्येक गटात मुलं मुली दोन्ही होती. दोन्ही गटातली मुलं समोरासमोर उभी होती. पोलिसांच्या हातात काठ्या होत्या. एकाच्या हातात टिकल्यांची बंदूक होती. सर्वांच्या पुढे छाती काढून तो उभा होता. तेजपूर्ण हातवारे करत होता. मोर्चावाल्यांचा उत्साह काही औरच होता. दगडाचे ढीगच्या ढीग होते, लाठ्या होत्या, पळी झारे होते. एक दोघांकडे भाजी कापण्याच्या सुऱ्या होत्या. एक हलकासा जीव परिश्रमानं भली मोठी कुऱ्हाड खांद्यावर पेलण्याचा प्रयत्न करीत मोर्चा मोर्चाचा खेळ सुरू होण्याची वाट पाहत उभा होता. मुलींनी आपल्या लाल हिरव्या रिबिनी उंच काठीवर बांधून त्यांचे झेंडे तयार केले होते. दोन मुलांनी रुमालाचा बोर्ड ताणून धरला होता. रॉकेलची बाटली सांभाळून एक चिमुकली दमली होती. तिला खरं तर दगड फेकायचं काम हवं होतं. एकाला मोठ्या घोषणा द्यायचं काम करायचं होतं, पण त्याला बोर्ड धरायला लावला होता. त्या बंदूकवाल्या जाड्यासारखं आपणही सर्वांच्या पुढे हातात सुरी घेऊन उभं राहावं असं एकाला वाटत होतं, पण एका पोरीला धरून तिला मारण्याचं काम त्याच्याकडे आलं होतं.
एक कर रे बाबांना लवकर सुरू. आधी काय करतात रे? भाषणं देतात, हट, ओरडतात, नाचतात. <laughs> वेडी ग वेडी म्हणे नाचतात, शिव्या देतात, रागावतात, खूप खूप मोठ्यानं बोलतात आणि शेवटी मारामारी करतात. हम्म, मग करू ना आपण सुरू. हा चला. मोर्चावाल्या मुलामुलींचा गट आता थोडा मागे हटला. मुलींनी झेंडे धरले, रुमालाचा फलक ताणून धरला. सर्वात पुढच्यानं मूठ वर करून काहीतरी ओरडल्यासारखं केलं. त्याच्या पाठोपाठ बाकी काही जणही हवेत हात उंचावून ओरडू लागले. एक जण ओरडला, आणखी मोठ्यानं बोला रे, मोर्चा वाटायला पाहिजे. लाजणाऱ्या मुलांना मग काय चेवच आला. आळसावलेल्या मुली खुलल्या. ते सगळे जोर जोरात ओरडू लागले. काही आ हू ही हे असं काहीही. खूपच गोंधळ झाला. तसं मग त्यांना थांबवत एक जण ओरडला, ए थांबा थांबा रे, असं काही पण ओरडायचं नसतं. त्यापेक्षा आपले दादा म्हणतात तसं म्हणायचं. म्हणजे काय ते सांग ना पण. हमारी मांगे पूरी करो, हम सब एक है, हमारी ताकद हमारी युनियन, हाँ नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. मुलांनी घोषणा नीट ध्यानात ठेवल्या. मग सर्वात पुढचा जो होता तो म्हणाला, हम सब. बाकीची लगेच ओरडली, एक है एक है. मोर्चा मोर्चाचा खेळ मग खऱ्या अर्थानं सुरू झाला. आता उन्हाची साय पिकलेल्या फोडासारखी फुगली होती. मुलं जोर जोरात घोषणा देऊ लागली. हवेत हात उंचावू लागले. घोषणा घोषणा घोषणा. मोर्चावाला गट पोलिसांना, मालकांना वेडावू लागला. तो बंदूकवाला तोंडानं ढिशाव ढिशाव असा आवाज करीत गोळ्या मारल्यासारखं करू लागला. मोर्चावाल्या मुलांना मग पोलीसवाला गट काठ्यांनी मारू लागला. मोर्चावाले मग घाबरले. त्यांनी दगड फेकायला सुरुवात केली. दगड दगड दगड. एक लागतोय ना रे दगड तुझा. मग मी काय करू? अरे खोटं खोटं मार ना. मोर्चात हे असंच असतं. तू पण मारतोयसच ना खरोखरीच. आम्ही काही बोललो का तुला? आई ग, लागलं ना रे डोक्याला, रक्त आलं बघ. हा मोर्चा आहे, लागायचंच बघ. अरे पण आपण खोटं खोटं खेळतोय ना. छट, मोर्चा खोटा खोटा नसतोच कधी. मारा रे मारा, दगड मारा, मालकाला शिव्या द्या.
घोषणांचा जोर पुन्हा वाढला. मुलं चेव येऊन दगड फेकू लागली. पोलीसवालेही तुफान होऊन काठ्या मारू लागले, एकमेकांना चावे घेऊ लागले, मुलींशी झोंबाझोंबी करू लागले. मुलांच्या ओरड्यानं, मुलींच्या रडण्यानं, दगडांच्या आवाजानं त्या परिसरातील सुन्न शांततेवर चरे ओढले जात होते. मुलं एकमेकांवर तुटून पडली होती. अनेकांच्या डोक्यातून रक्त येत होतं. कित्येकांचे कपडे धुळीनं माखले होते. मुलींच्या झिंज्या अस्ताव्यस्त झाल्या होत्या. त्या परकर सांभाळीत घाबरून कुठंतरी आसरा पाहत होत्या आणि मुलं त्यांचा पाठलाग करत होती. मोर्चा मोर्चाचा खेळ पाहणारे आनंदून उड्या मारत होते. एक आवाज आला, मालकाच्या आईला, मालकाच्या बायकोला, मालकाच्या पोरीला. मुली या घोषणा ऐकून भीतीनं अगदीच गोठून गेल्या. ए अरे रॉकेल आणा रे, जाळा जाळा, ही मालकाची गाडी जाळून टाका, चला रॉकेल टाका, गाडी लावा आणि पेटवा. मुलांनी खोट्या गाडीवर खरं खरं रॉकेल टाकलं. मालकाच्या खोट्या खोट्या घरावर रॉकेल टाकलं. खोट्या मालकावर रॉकेल टाकलं. सर्रकन काडी पेटवली, लावली. एकच भडका उडाला. पोलीसवाले ठण ठण घंटी वाजवत गाडी घेऊन आल्यासारखे गोल गोल फिरू लागले. मुलं बोंबा मारू लागली. भडकलेल्या आगीत काही बाही टाकू लागली. उन्हाची साय आता तप्त पोलादासारखी खदखदायला लागली होती. आमरण उपोषणाला बसलेलं झाड आगीच्या धुरानं काळवंडून गेलं. पेंगून पेंगून थकलेल्या बायका मुलांच्या या किंचाळण्यानं जाग्या झाल्या. आगीची आच त्यांनाही जाणवली. त्या घाबरल्या. आगीच्या वाढत्या जोराकडे पाहून स्तंभित झाल्या. विचारू लागल्या, काय झालं, कसं झालं, कुणी केलं गं? त्या सगळ्या जणी आगीकडे टकामका पाहू लागल्या. तेवढ्यात मुलांचा घोळका घोषणा देत त्यांच्याच दिशेनं येऊ लागला. नहीं चलेगी, नहीं चलेगी, हम सब हमारी मांगे, मालकाच्या बायकोला, मालकाच्या पोरीला. बाया संतापल्या, पुढे झेपावल्या, म्हणाल्या, रे कार्ट्यानो, काय काय घाणेरडं बोलताय मेल्यानो, हा कसला खेळ बाई, जीव घेणा जीवावरचा. ए कशाला रे दगड मारतो? अगं आई लागलं की ग. रे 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 रे, चटका बसेल ना. ए गाढवा, तिचा परकर काय ओढतोयस, सोड तिला. नाही सोडणार, आम्ही मोर्चा मोर्चा खेळतोय ना, मोर्चामध्ये हे असंच असतं. मुलांचा घोळका आता भयानक क्रुद्ध झाला होता. त्वेषपूर्ण आवाजात घोषणा देत देत आता बायकांच्या जवळ येऊन पोहोचला. मुलांच्या घोळक्यात भस्कन घुसून बाया त्यांना पकडण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण त्यातल्याच काही मुलांनी पुन्हा घोषणा दिली, मालकाच्या बायकोला, मालकाच्या पोरीला.
आणि मुलांनी एका बाईला पकडलं. तिच्या साडीशी झटापट करू लागली ती. ती आर्तपणे किंचाळू लागली, मुलं ओरडू लागली, दगड फेकू लागली, घोषणा देऊ लागली. पेटती काठी घेऊन तिच्या भोवती नाचू लागली. बाई घाबरी घुबरी होऊन ओरडत होती. साडीत पाय अडकून अखेर ती जमिनीवर पडली. तिच्या धपापत्या उरावर एकजण बसला आणि आणि तिला बोचकारू लागला. तिनं त्या मुलाकडे असहाय्यपणे पाहिलं. त्या मुलाचा चेहरा क्रुद्ध आणि लालबुंद झाला होता आणि त्याचे डोळे तर सकाळी सुरा घेऊन जाणाऱ्या मोर्चाला जाताना तिच्या नवऱ्याचे डोळे असाच अंगार ओकत होते. ती पुन्हा एकदा जीवाच्या आकांतानं ओरडली. बाकीच्या बायका आपापल्या घरात पळून गेल्या होत्या. विमनस्कपणे भातुकलीच्या विस्कटलेल्या खेळाकडे पाहत होत्या. उन्हाची साय आता चवताळलेल्या नागिणीगत डंख मारू लागली होती. झाडं अगतिक होऊन मोर्चा मोर्चाचा खेळ पाहत होती. सारा आसमंत भीतीनं शहारून गेला होता. मोर्चाच्या खेळात अडकलेली बाई वाचवा वाचवा अशा विनवण्या करीतच होती. मुलांच्या घोषणांचा आवाज बंद पडलेल्या कारखान्याच्या चिमणीपर्यंत जाऊन पोहोचत होता. चिमणीच्या तोंडाशी जाळं विणणारा कोळी त्यामुळे विचलित झाला होता. शहराच्या दुसऱ्या टोकाकडेही घोषणांनी चांगलंच मूळ धरलं होतं. पोलिसांच्या शिट्ट्या टिटवीसारख्या कर्कश ओरडत होत्या. सू सू आवाज करत तप्त गोळ्या माणसांचा वेध घेत होत्या. माणसं जखमी पाखरासारखी आर्त फडफड करीत होती. आभाळ पांढरं फटक पडलं होतं आणि जमीन रक्तमांसानं रंगून निघत होती. मोर्चा मोर्चाचा खेळ रक्तामांसाच्या चिखलात अडकून पडला होता.